आवाज दे. शाहिरी कार्यक्रम ऐकत आहात. लोकनेते प्रतापसिंहजी मोहिते पाटील साहेब यांनी माझ्या शाहिरीला प्रोत्साहन दिलं, मला उभा केलं, म्हणून मी महाराष्ट्र आणि महाराष्ट्राच्या बाहेर सुद्धा आतापर्यंत 40 वर्ष झालं ही लोकसेवा करीत आहे. महाराष्ट्रातले जेवढे मुख्यमंत्री असतील तेवढ्या मुख्यमंत्र्यांच्या समोर, अनेक मान्यवरांच्या समोर माझा आजपर्यंत कार्यक्रम झाला, त्यांनी ऐकलेला आहे. परंतु आदरणीय दादासाहेबांचे व जनसेवा संघटनेचे मनपूर्वक मी आभार मानतो की माझा हा आवाज पहिल्यांदाच ऐकण्याचं काम आमचे आदरणीय माझे देव डॉक्टर इनामदार साहेब बसलेले आहेत पुढं ऐकायला, हा विशेष आनंद आहे. आणि म्हणून श्री गणेशा परंपरेशा, श्री गणेशा परंपरेशा, शिवतनया शुभदायका, अन करतो वंदना गौरी नंदना तव चरणा गणनायका.
करीतो वंदना गौरी नंदना गणनायका, करीतो वंदना गौरी नंदना चरणा गणनायका.
श्री गणेशा परंपरेशा, श्री गणेशा परंपरेशा, शिवतनया शुभदायका.
करीतो वंदना गौरी नंदना गणनायका, करीतो वंदना गौरी नंदना चरणा गणनायका.
मोरेश्वरा स्वामी सरोदरा सदैव तुझला वंदू,
सदैव तुझला वंदू, सदैव तुझला वंदू.
तूच माता पिता तू आमचा, तूच माता पिता तू आमचा, तूच बंधू बंधू,
तूच सखा बंधू, तूच सखा बंधू.
देवा मानून गोड गाऊनी, देवा मानून गोड गाऊनी, आशिष द्या मज पायका.
करीतो वंदना गौरी नंदना गजवदना गणनायका, करतो वंदना गौरी नंदना गजवदना गणनायका.
सभारंगणी आज अंगणी रंग चढू दे कार्या, तुझ्या कृपेने कार्यारंभी दृष्टी देई मज धैर्या. कृपा करावी दृष्टी धरावी, कृपा करावी दृष्टी धरावी, तूच सर्वा सहायता. ताल सुराला तवले कराला तुझ्या रंगू दे नामी. एकदंता विद्यादाता रिद्धी सिद्धीचा स्वामी. रामानंदा गातो छंदा, रामानंदा गातो छंदा, द्यावी गती मज मायका.
करतो वंदना गौरी नंदना गजवदना गणनायका, करतो वंदना गौरी नंदना गजवदना गणनायका.
श्री गणेशा परंपरेशा शिवतनया शुभदायका.
गौरी नंदना तव चरणा गणनायका, करतो वंदना गौरी नंदना गजवदना गणनायका, करतो वंदना गौरी नंदना गजवदना गणनायका.
आर आधी नमन, आधी नमन साधू संताना, आधी नमन, आधी नमन साधू संताला, नामदेवाला, तुकारामाला, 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 राष्ट्रसंत गाडगे बाबाच्या गुरु चरणाला. अहो जिथे जन्मला, अहो जिथे जन्मला, जिथे जन्मला सूर्य जगाचा, अहो जिथे जन्मला सूर्य जगाचा, किल्ला शिवनेरी. हा पावन झाली, अहो पावन झाली अंगाई अन पाळण्याची दोरी. महाराष्ट्र, महाराष्ट्र देश भाकडा, महाराष्ट्र देश भाकडा, वरुण रांगडा, सह्याद्री कडा. या महाराष्ट्राच्या पावन भूमीमध्ये, क्रांतिकारी भूमीमध्ये अनेक शूरवीरांचा, क्रांतीवीरांचा, साहित्यिकांचा, शाहिरांचा, संतांचा, कवी लेखकांचा, तसाच हसत हसत गळ्यामध्ये फास घेणाऱ्या शूरवीरांच्या जन्मानं महाराष्ट्राची भूमी पावन झाली. आणि याच मातीमध्ये आपण भाग्यवान आहोत. डॉक्टर इनामदार साहेबासारखं सुद्धा रत्न या अकलूजच्या महाराष्ट्राच्या भूमीमध्ये जन्माला आलं. आणि म्हणून शाहीर म्हणत आहे, महाराष्ट्र देश भाकडा, महाराष्ट्र देश फाकडा वरून रांगडा, महाराष्ट्र देश फाकडा वरून रांगडा, सह्याद्री कडा अंतरी झरा अमृताचा,
अंतरी झरा अमृताचा, अंतरी झरा अमृताचा,
दर्या खोऱ्यातून ममतेचा
दर्या खोऱ्यातून ममतेचा, दर्या खोऱ्यातून ममतेचा,
वाहतो विचार समतेचा रे.
वाहतो विचार समतेचा, वाहतो विचार समतेचा.